शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे,
आपण आहे ना सगळ्यांनी जरा थोडस
व्यासपीठावरील सर्व सन्माननीय नेते,
आणि कॅमेरा तुम्ही मागे घेतला ना तर तुम्हाला मध्ये येणार नाही.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिमान वाटावा अशी वास्तू बबनदादा पाटलांनी उभी केली. बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे आम्हाला, काँग्रेसवाल्यांची नावं घेऊन, बघा त्यांनी कशा संस्था उभ्या केल्या, कोणी साखर कारखाने काढले, कोणी कॉलेजेस काढले, पण आपल्याकडून अशा काही संस्थात्मक काम होत नाही. बबनदादा पाटील हे बाळासाहेब ठाकरे यांचे सच्चे शिवसैनिक. त्यांनी एक स्वप्न उराशी बाळगलं आणि या शून्यातून विश्व निर्माण करावं अशी संस्था बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं उभी केली. संस्था उभी करणं सोपं असतं, चालवणं कठीण असतं. आणि आजही बबनदादा पाटील ज्या पद्धतीनं ही शैक्षणिक संस्था चालवत आहेत, ते मगाशी मी ऐकलं तेव्हा मला कर्मवीर भाऊराव पाटलांची आठवण झाली. कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्था जेव्हा सुरू केली तेव्हा चार विद्यार्थी होते आणि एका खोलीतून त्यांनी संस्था सुरू केली. आणि आज त्या संस्थेच्या महाराष्ट्रामध्ये शंभरावर संस्था, शाळा, महाविद्यालय आणि लाखो शिक्षक त्या संस्थेमध्ये काम करतात. मी आजच्या दिवशी बबनराव आपल्याला एवढ्या शुभेच्छा देईन. आपण सुद्धा आज मी पाहिलं की आपण सुद्धा शिवसेनेत एक शिवसैनिक म्हणून कर्मवीरांच्याच मार्गाने चाललेला आहात आणि ही संस्था इतकी मोठी होऊ द्या की बाळासाहेब ठाकरे नावाचं विद्यापीठ हे होतंच राजकारणामध्ये. आम्ही सगळे त्या विद्यापीठातूनच पुढे आलो, तुम्ही सुद्धा आला. पण एक शैक्षणिक विद्यापीठ जर आपण निर्माण करणार असाल तर आम्ही सगळे तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहू आणि या महाराष्ट्रात देशामध्ये विद्यापीठ उभं राहू द्या. मी पुन्हा एकदा आपल्या जिद्दीला आणि आपल्या कामाला सलाम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.